शनिवारी राज ठाकरेंनी संभाजीनगरमध्ये संजय राऊतांचा ठाकरी भाषेत समाचार घेतला. राऊत हे शरद पवारांची सांगोटी असल्याची खोचक टीका त्यांनी केली. त्यानंतर आज संजय राऊतांनी राजसाहेबांना आपल्या स्टाईलमध्ये उत्तर दिलंय. विसरलात का? तुम्ही आणि मी काय आहोत हे आपल्या दोघांनाही माहिती आहे. मला फार बोलायला लावू नका, असा गंभीर इशाराच संजय राऊत यांनी राज ठाकरे यांना दिलाय. राज ठाकरे काल संभाजीनगरमध्ये होते. त्यांचा मराठवाड्याचा दौरा काल संपला. यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन संजय राऊत यांच्यावर टीका केली होती. संजय राऊत हे शरद पवार यांच्या अमंगल कार्यातील करवली आहेत, ते शरद पवार यांची सांगोटी आहेत, अशी टीका राज ठाकरे यांनी केली होती. तसेच शरद पवार यांच्या उंबरठ्यावर बसून ते आयुष्य झिजवणार आहेत असा टोलाही त्यांनी लगावला होता. राज ठाकरेंच्या कालच्या टोल्यानंतर संजय राऊतांनीही आज प्रसारमाध्यमांसमोर राजसाहेबांचा समाचार घेतला. ते म्हणाले, मी करवली असेल ना, तुम्ही कुठे आहात? आम्ही कुणाच्या सुपाऱ्या घेत नाही. बाळासाहेब ठाकरे यांचा मी निष्ठावंत शिवसैनिक आहे, हे त्यांनाही माहिती आहे, तेही मान्य करतील. पक्षाबरोबर निष्ठेने राहणं काही लोकांच्या पोटात दुखत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, असा चिमटा संजय राऊत यांनी काढलाय. राऊत पुढे म्हणाले, शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी नेते आहेत, जाणकार आहेत, देशाचे मार्गदर्शक आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना भेटत असतो. पण कधी काळी तुम्हीही शरद पवारांचे उंबरठे झिजवले होतात, विसरलात? तुम्ही शरद पवार यांच्या उंबरठ्यावर जाऊन बसत होतात. फार बोलायला लावू नका, आपण काय आहोत हे दोघांनाही माहिती आहे, त्यामुळे मला बोलायला लावू नका, असा गंभीर इशाराच संजय राऊत यांनी दिलाय. संजय राऊत यांनी कालच्या मनसेच्या राड्यावरही भाष्य केलंय. राऊत म्हणाले, ते दिल्लीच्या अहमद शाह अब्दालीचे लोक आहेत. अहमद शाह अब्दालीने महाराष्ट्रात गोंधळ निर्माण करण्यासाठी ज्या सुपारी दिल्या त्यातील ही एक सुपारी होती. राज्यातील तीन नेत्यांना अहमद शाह अब्दालीने सुपारी दिली आहे. मराठी माणसांमध्ये भांडणं लावून ते गंमत पाहत आहेत, टाळ्या वाजवत आहेत, अशी टीका संजय राऊत यांनी केली. दरम्यान त्यांनी राडा करणाऱ्यांना तंबी दिली. ते म्हणाले, राडा करणाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही अंधारात हा प्रकार केला, मर्द असाल तर समोर या. आम्ही शिवसैनिक आहोत, माझी हात जोडून विनंती आहे, पक्षाच्या वतीने विनंती आहे, पुन्हा असं करू नका. तुम्हालाही कुटुंब आहे, घरी बायको वाट पाहते, मुलं वाट पाहतात, असा सूचक इशाराही त्यांनी दिलाय.